बद्री की दुल्हनिया मूवी, त्या मूवीमध्ये बरोबर ते तसाच रेफरन्स घेतलेला आहे की आलिया करिअर ओरिएंटेड मुलगी आहे, तिला लाईफमध्ये सक्सेस व्हायचं आहे, तिचे काही स्वप्न आहेत.
करेक्ट.
वेरॅज वरुण इथे असं आहे की त्याच्या घरी सगळी श्रीमंती वगैरे, पण त्याचे काही स्वप्न नाही आहेत किंवा त्याला काहीच करायचं नाही आहे लाईफमध्ये, पण तो खरा प्रेमात आहे, तो प्रेम करतोय तिच्यावर. मग अशा relationship मध्ये जर कोणती मुलगी जात असेल तर तिने जावं नाही जावं की तिने त्याच्यावरती वर्कआउट करावं?
तिने त्यावरती वर्कआउट करू शकते ती, कारण तिला कळतंय की बॉटम लेव्हलवरती प्रेम आहे, खरं प्रेम आहे, राईट?
हम्म. हम्म. हम्म.
मी अनकंडिशनल नाही म्हणणार कारण it's a very heavy term, पण प्रेम आहे तर प्रेम आहे तर at least she can help him to come out of the situation.
हम्म. हम्म. बरोबर.
ती फार महत्त्वाची गोष्ट ठरेल, right?
हं. But how to help?
आता त्याला हेल्प करण्याकरता किंवा त्याचा कॉन्फिडन्स बूस्ट करण्याकरता she need to ask him so many questions about की हे हे कशामुळे झालं आहे, की मे बी हे ओव्हर पॅम्परिंगमुळे होऊ शकतं किंवा तुला कधी रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याची वेळ नाही आली म्हणून तुझे खांदे बळकट नाहीत म्हणून होऊ शकतं.
हं. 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 हं.
पण ह्याकरता आता ही आपली फॅमिली आहे.
हं.
आता तू म्हणशील की हा अलर्टनेस तिने का द्यावा, पण झालं ना, आता झालं, लग्न झालं किंवा मे बी लग्नाच्या आधी तुम्हाला हे जर कळतंय तर you have multiple you know opportunities की ज्यामध्ये तुम्ही हा अवेअरनेस आणू शकाल नात्यामध्ये, आणि हे आधी आणणं फार जास्त गरजेचं आहे.
हं. हं. करेक्ट. हं. हं.